नमस्कार सगळ्यांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. बऱ्याच जणांच्या आयुष्यात एकामागे एक प्रॉब्लेम सुरू असतात. घरात आलेला पैसा टिकत नाही किंवा तो बिनकामच्या ठिकाणी खर्च होतो किंवा मग धनधान्याची भ भरभराटी राहत नाही. तेव्हा आपल्याला श्री स्व सत्यनारायणाचे व्रत करायला सांगितले जाते आणि ते श्री सत्यनारायणाच्या कथेत पण सांगितलेले आहे, जर तुम्ही ऐकली असेल तर. तर हे व्रत ब्राह्मण बोलावूनच करावे असं काही नाही आहे. हे व्रत आपण दर पौर्णिमेला घरच्या घरीसुद्धा करू शकतो. तर या व्रतासाठी ज्या गोष्टी लागतात त्या आपल्याला आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असतात, त्याच्यामुळे तुम्ही हे व्रत सहज करू शकता. तुम्हाला जर हे व्रत करायचे असेल तर येणाऱ्या वटसावित्री पौर्णिमेला तुम्ही हे व्रत करू शकता. त्या दिवसापासून तुम्ही आपल्या व्रताची सुरुवात करू शकता. नक्कीच तुम्हाला यश मिळेल आणि खूप प्रसन्नता वाटेल. उत्तर पूजा कशी करावी हे पण मी व्हिडिओच्या शेवटी सांगितले आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी छान असं आपलं देवघर आणि देव वगैरे स्वच्छ करून घ्यायचे आहे. आपल्याला मस्त प्रसन्न वाटेल आणि असं वातावरण आपल्या घरात पाहिजे. मग उंबरठ्यावर हळदीचे लेपन वगैरे पण करायचे आहे. satyanarayan puja आपल्याला संध्याकाळी प्रदोष समय करायची असते.
तुम्हाला जिथे ही पूजा मांडायची आहे तिथे छान असं गोमूत्राने स्वच्छ करून घ्या जागा आणि मग रांगोळी काढून त्याच्यावर चौरंग मांडायचा आहे. तर चौरंगाच्या चारी बाजूला आपल्याला आंब्याच्या डहाळ्या किंवा केळीचे खांब लावायचे आहेत आणि चौरंगावरती आपल्याला पांढरं वस्त्र ठेवायचं आहे. त्याच्यानंतर हा कळस बनवायचा आहे. तर त्याच्यामध्ये मी एक फूल, एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी टाकलेली आहे, हळद कुंकू टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि आंब्याची किंवा विड्याची पानं त्याच्यावर ठेवायची आणि वरती एका ताटामध्ये तांदूळ भरून ठेवायचे. तसंच त्या कळसाच्या खाली आपल्याला असे गहू घ्यायचे आहे. तर गहू आपल्याला धान्य गहू आणि तांदूळ वापरायचा आहे याच्यामध्ये. आणि सगळ्यात पहिले तर आपल्याला अग्नीच्या साह्या सा साथीने पूजा करायची, त्याच्यामुळे आपण पहिले दिवा लावून घेतलाय म्हणून मी समया लावून घेतलाय. तर हे गहू होते तर त्याच्यावरती मी हा कळस स्थापन केलेला आहे आणि आपल्याला या पूजेसाठी सत्यनारायणाचा फोटो जास्त गरजेचा आहे, आवश्यक आहे. तर अशा प्रकारची मांडणी आता करते मी. तर त्या ते आपण तांदूळ ठेवले होते कळसावरती, त्याच्यामध्ये आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. तर अभिषेक करून ठेवायची आहे. तर सकाळीच देव स्वच्छ केले होते, अभिषेक वगैरे करून झाला होता, त्याच्यामुळे मी डायरेक्ट ठेवली आहे. तर कळसाला आपल्याला पाच बोटं कुंकवाची लावायची आहे बाहेरून पाच ठिकाणी. त्याच्यानंतर आपल्याला विड्याची दोन दोन जोड पानं अशी घ्यायची आहे तीन ठिकाणी. तर तीन ठिकाणी आपल्याला विड्याची पानं ठेवून त्याच्यावरती आपल्याला तीन सुपाऱ्या ठेवायच्या आहे. तर पहिल्या पहिली सुपारी म्हणजे आपल्या आराध्य देवतेची म्हणजे गणपती बाप्पाची. तर एक रुपयाचं नाणं ठेवून त्याच्यावरती आपल्याला सुपारी ठेवायची आहे गणपती बाप्पासाठी. त्याच्यानंतर बाजूच्या विड्याच्या पानावरती आपल्याला ठेवायची आहे आपल्या कुलदेवतेची सुपारी आणि तिसऱ्या ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे वरुण देवतेची सुपारी. तर अशा तीन सुपाऱ्या आपल्याला ठेवायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. त्याच्यासाठी माझ्याकडे हे सत्यनारायण व्रत विधीचं पुस्तक आहे. तर त्याच्यामधून मी म्हणजे प्रत्येक सुपारीची पूजा कशी करायची आणि त्याचे मंत्र वगैरे त्याच्यामध्ये दिलेली आहे. तर त्याच्यानुसार मी मंत्र म्हणून वगैरे पूजा करते त्याची. तर तुमच्याकडे जर हे पुस्तक नसेल तर तुम्ही विष्णू सहस्रनाम टी व्हीवर लावून देऊ शकता किंवा तुम्हाला येत असेल तर तुम्ही बोलू शकता, वाचू शकता आणि ही पूजा करू शकता किंवा नाहीच काही तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करून सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. तर अशी एक एक सुपारीची पूजा मी मंत्र वगैरे म्हणून करून घेतली. त्याच्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला आहे आणि बाळकृष्णासाठी मी शिरा बनवलेला आहे, शिऱ्याचा प्रसाद बनवलेला आहे आणि तसंच फळं वगैरे ठेवायचे आहे. तुमच्याकडे जे फळ अवेलेबल असेल ते तुम्ही ठेवायचं आहे किंवा नारळ ठेवू शकता. आणि देवाच्या डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे आणि देवाच्या उजव्या बाजूला आपल्याला घंटी ठेवायची आहे. तर अशा प्रकारची साधी सोपी सरळ मांडणी आपल्याला पूजेची करायची आहे. यथाशक्ती पूजा आपल्याला करायची आहे. फक्त मनापासून पूजा करा, मग सगळं काही मिळेल. तर अशी मी पूजा करून घेतली आहे. बाळकृष्णाची पण पूजा करून झालेली आहे आणि त्याच्यामध्ये त्या पुस्तकामध्ये सगळं मंत्रोच्चार वगैरे दिलेले आहे. धूप दीप दाखवून झालेला आहे. त्याच्यानंतर मी श्री सत्यनारायणाची कथेचे जे पाच अध्याय आहेत ते वाचून घेतले. तर हे क सत्यनारायणाचे पाच अध्याय सुद्धा त्या पुस्तकामध्ये आहेत. नस ते पुस्तक तुमच्याकडे नसेल तर चातुर्मासाचं पुस्तक वगैरे असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आहेत. तर आणि त्याच्यानंतर मी पाच आरत्या करून घेतल्या आणि मग आपली पूजा संपन्न होते.
The next morning.
श्री सत्यनारायणाची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला जो शिऱ्याचा प्रसाद असतो तो आपल्याच कुटुंबातील लोकांनी खायचा आहे, दुसऱ्यांना तो प्रसाद द्यायचा नाहीये, फक्त घरातल्या लोकांनीच खायचा. त्याच्यानंतर हा व्हिडिओ आहे सकाळचा म्हणजे उत्तर पूजेचा. तर उत्तर पूजा करण्यासाठी सगळ्यात पहिले तर आपल्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण जिथे सत्यनारायणाची पूजा केली तिथे पण दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला दूध साखरचा नैवेद्य तिथे सकाळी दाखवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपली तांदुळात ठेवलेली बाळकृष्णाची मूर्ती आहे तिची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला गणपती आणि सत्यनारायण भगवानची aarti करून घ्यायची आहे. aarti केल्याच्या नंतर आपल्याला ते जे सत्यनारायण कथेचं व्रताचं मी तुम्हाला पुस्तक दाखवलं त्याच्यामध्ये शेवटच्या पानावरती एक मंत्र दिलेला आहे, तर तो मंत्र म्हणायचा आहे आणि कळस हलवायचा आहे. तर तो मंत्र जर तो म्हणजे तुमच्याकडे ते पुस्तकच नसेल तर तो मंत्र मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, प्लीज चेक करून घ्या. तर उत्तर पूजा करताना तो मंत्र म्हणायचा आहे, म्हणजे कळस हलवताना तो मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती तांदूळातून उचलून आपल्या देवघरात जागच्या जागी ठेवून द्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या अक्षता व्हायच्या आहे पूजेच्या ठिकाणी. तर अशा प्रकारे आपल्याला उत्तर पूजा करायची आहे आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा हे व्रत होते.
यातु देवगणा सर्वे पूजामदायकात् कारोष्टकाम सिद्ध्यर्थ पुनरागमनाय च.
तर नक्की करून बघा या पौर्णिमेला, खूप छान दिवस आहे वटसावित्री पौर्णिमेचा, तर नक्की करून बघा. आणि हे आता आपण जागच्या जागी वस्तू इथल्या सगळ्या ठेवून द्यायच्या आहे. तर बाळकृष्णाची मूर्ती आपण शंख घंटी वगैरे जे घेतलेलं होतं ते सगळं आपण जागच्या जागी देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर दूध साखरेचा नैवेद्य ते प्रसाद पण आपल्यालाच खायचा आहे किंवा गुळ खोबऱ्याचा आहे तो पण आपल्याला खायचा आहे. फळं वगैरे ठेवली असतील तो प्रसाद पण आपल्याला खायचा आहे. मग आपण तुळशीपत्र वाहिले होते, फुलं वाहिले होते आणि आंब्याचे डहाळे वगैरे हे सगळं जे आहे ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपला जो सत्यनारायणचा फोटो आहे तो पण जागच्या जागी ठेवायचा आहे. मग हे तांदूळ आणि गहू जे आहे ते आपल्याला आपल्या धान्यामध्ये टाकायचे आहे, म्हणजे आपल्या धान्यातील दोष नाहीसे होतील आणि आपल्या घरात धान्याची भरभराटी राहील. आणि मग कळसातलं जे पाणी आहे ते आपल्याला झाडांना टाकायचं आहे. त्याचप्रमाणे या सुपाऱ्या आहेत, तर या सुपाऱ्या आपल्याला दरवेळेला बदलायच्या नाहीये, तुम्ही तीच सुपारी पुढच्या वेळेस वापरू शकता, पण गणपतीची गणपतीलाच वापरली गेली पाहिजे. त्याच्यासाठी मी हिच्यावरती पेनाने लिहून ठेवलं आहे जी म्हणजे गणपती आणि याच्यावर लिहिलं आहे के म्हणजे कुलदेवीची ही सुपारी आहे. त्याच्यानंतर इकडे व्ही लिहिलेला आहे म्हणजे वरुण देवतेची सुपारी आहे. तर लक्षात राहण्यासाठी मी त्याच्यावरती मार्क केलेले आहे. तर तुम्ही एका कागदामध्ये सुद्धा बांधून ठेवू शकता आणि त्याच्यावर पण लिहू शकता. मी अशा छोट्या डब्बीमध्ये ते ठेवून देते सुपाऱ्या आणि या सुपाऱ्या खराब होऊ नये म्हणून तशा छोट्या डब्बीमध्ये आपल्याला कापूर पण ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या सुपाऱ्या खराब होणार नाही आणि पुढच्या वेळेस आपल्याला वापरता येतील. तर अशा प्रकारे छान अशी सत्यनारायणाच्या व्रताची आज तुम्हाला मी माहिती सांगितली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि येत्या पौर्णिमेला हे व्रत नक्की करा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल आणि प्रसन्नता जाणवेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी.